जी OBC rally काढली होती, त्यात महाराष्ट्रभर जी रॅली निघाली त्यातला एक भाग जालन्यातही होता आणि त्याला आम्हाला जालन्यामध्ये मोठा प्रतिसाद मिळाला आणि त्या माध्यमातून असं ठरलं की OBCचे लोकप्रतिनिधी मोठ्या प्रमाणात म्हणजे 100च्या वर आकड्यामध्ये, खाजाबाई रहने दो मौलाना 100च्या वर आकड्यामध्ये, म्हणजे बाळासाहेबाचं सांगणं होतं की 100पर्यंत महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये हे OBCचे उमेदवार त्या ठिकाणी गेले पाहिजे. ही वंचितची भूमिका त्या ठिकाणी बाळासाहेब यात्रेच्या माध्यमातून घेऊन फिरले आणि त्या अनुषंगानं OBC समाज घटकातील लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने विधानसभेवर निवडून जावेत या हेतूने वंचित बहुजन आघाडी व OBC समाजातील विविध सामाजिक संघटनेची OBC विधानसभा निवडणूक समन्वय समिती गठीत करण्यात आली. ही समिती विधानसभा मतदारसंघातील उमेदवारसुद्धा निश्चित करण्यात येणार आहे. OBC समाज घटक एक संघ नसल्याने त्यांना सामाजिक व राजकीय संघर्ष करावा लागत आहे. OBC समाजाचे आरक्षण धोक्यात आल्याची बाब लक्षात घेऊन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी 25 जुलै रोजी ते 7 ऑगस्टपर्यंत महाराष्ट्रात आरक्षण बचाव यात्रा काढली. जालना शहरात ही आरक्षण यात्रा 6 ऑगस्ट रोजी दाखल झाली होती. आरक्षण बचाव यात्रेमुळे तमाम OBC समाज घटक आज एकसंघ होत आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी एकसंघ नसलेल्या OBC समाजाला घटकांना एकसंघ करून त्यांची मूठ बांधली आहे. ही उल्लेखनीय बाब या जालन्यामध्ये सुद्धा घडलेली आहे. एकीकडे सामाजिक आरक्षण धोक्यात आलेल्या OBC समाज संघटनेच्या घटकांच्या राजकीय अस्तित्व टिकवून ठेवण्याच्या साठी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात OBC निवडणूक समन्वय समिती गठीत करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार जालना जिल्ह्यात सर्व OBC समाज घटकातील सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक दिनांक 20 ऑगस्ट रोजी जालना शहरात घेण्यात आली. या बैठकीत जालना जिल्ह्यात OBC निवडणूक समन्वय समिती गठीत करण्यात आली आहे. या OBC निवडणूक समन्वय समितीचे अध्यक्ष बेलदार समाजाचे सामाजिक कार्यकर्ते सुंदरलाल बागिनवाल यांची अध्यक्षपदी त्या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. लिंगायत समाजाचे सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र वांजोळे यांची उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. त्याचप्रकारे सामाजिक नेते नवनाथ वाघमारे, धनगर समाजाचे दीपक बोराडे यांची सल्लागारपदी त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. सुतार समाजाचे सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर मानवतकर यांची समितीच्या सचिवपदी निवड करण्यात आली आहे. दत्तू कुर्धने, अरुण गिरी, डेव्हिड घुमारे, गणेश वाघमारे, गोकुळ स्वामी, शिवाजी टेकूळ, बद्रीनाथ गाडवे, अंकुश पवार, सुनील भालतिलक, नामदेव राऊत, गुरुसिंग कारेगावकर, सुनील बनकर, निवृत्ती गीते, ॲडव्होकेट सुनील कुंडकर, महादेव वाघमारे, भगवान पाटोळे, उद्धव पवार, कृष्णा वाघमोडे, सुभाष जाधव, राम लोंढे, अनंत मुंडे, विलास शिंदे, दत्तू सपकाळ, रवींद्र उखाडे, सुनील देशमुख यांची या ओबीसी निवडणूक समितीच्या सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सदस्यपदी निवड झालेल्या या सामाजिक कार्यकर्ते माळी.